जय भवानी। नमो पार्वती पते। हर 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 हर। महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो। आदिमाता जिजाऊ महासाहेबांच्या चरणी वंदन करतो आणि औरंगजेबाच्या मगरुरी पुढे जो झुकला नाही, शरीर छिन्न विछिन्न झालं तरी वाकला नाही, मृत्यू आला तरी तो झाला नाही परधर्माचा गुलाम, त्या शूरवीर महापराक्रमी संभाजी महाराजांच्या शौर्याला माझा प्रणाम। आजच्या बलिदान दिनानिमित्त मी शंभू राजांना विनम्र अभिवादन करतो, कोटी कोटी वंदन करतो। आणि या ठिकाणी आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुरस्कार आपले महंत गुरुवर्य सद्गुरू स्वामी रामगिरी महाराज यांना दिला, त्यांचं मी अभिनंदन करतो। आणि इतरही जे लोक ज्यांनी चांगलं काम केलं त्यांना इतर पुरस्कार दिले, त्यांचंही अभिनंदन करतो। आणि आज या ठिकाणी उपस्थित माणिकराव महाराज मोरे, पुरुषोत्तम महाराज मोरे, आमदार माऊली कटके, शिवाजीराव आढळराव पाटील, अक्षय महाराज भोसले, मिलिंद एकबोटे, सोमनाथ भंडारे, आनंद पिंपळकर, संदीप मोहिते पाटील, सगळ्यांची नावं घेत नाही मी, व्यासपीठ मोठा आहे। सर्व व्यासपीठावरील मान्यवर, वढू ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, समस्त शंभू भक्त आणि अभिवादनासाठी जमलेले शिवप्रेमी आणि शंभूप्रेमी, 336 वर्षापूर्वी याच वढू गावात महाराजांनी अखेरचा श्वास घेतला। क्रूर कर्म्या मेरा अब भी सबसे भारी है।
संभाजी महाराजांना मारूनही औरंगजेब हरला आणि मृत्यूवर विजय मिळवून आपले शंभूराजे जिंकले, अजरामर झाले. आपल्या राजाने मृत्यूवरही विजय मिळवला. म्हणूनच आपण आजच्या या अमावास्येला मृत्युंजय अमावास्या म्हणतो. 336 वर्षापूर्वी गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी मराठा सत्तेच्या नशिबी काळा कुट्ट अंधार आला, परंतु संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे मराठेशाही पेटून उठली आणि पुढे 20 वर्ष मराठ्यांनी त्या क्रूर औरंग्याला कडवी झुंज दिली. मराठा साम्राज्यापेक्षा 15-20 पटीने मोठा असणारं मोगल साम्राज्य छत्रपती संभाजी महाराजांच्या मावळ्यांनी त्याला जेरीस आणलं. औरंगजेब 5 लाखांची फौज घेऊन स्वराज्याचा घास घ्यायला उतरला, पण मराठ्यांनी शेवटी औरंग्याला इथंच गाडलं. हा पण इतिहास आहे. आपले शंभूराजे अमर झाले, आपलं स्वराज्य अबाधित राहिलं, आपला हिंदू धर्म अखंडित राहिला. म्हणूनच छत्रपती संभाजी महाराज हे धर्मवीर झाले. हा देखील एक इतिहास आहे. शंभूराजे महाराष्ट्राची अस्मिता, संपूर्ण देशाचं प्रेरणास्थान आहे, स्फूर्तिस्थान आहे. मगाशी रामगिरी महाराजांनी सांगितले, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. असे आपले शंभूराजे अखेरचा श्वास या मातीत घेतला. वढू बुद्रुक येथील महाराजांचं समाधी स्थळ व तुळापूर येथील बलिदान स्थळ ही आपली पावन तीर्थक्षेत्र आहे. आणि आपण जे म्हणालात की हे तीर्थक्षेत्रच झालं पाहिजे, हे तीर्थक्षेत्रच होईल. आणि हे बलिदान स्थळ ही आपली तीर्थक्षेत्र आहेत आणि तीर्थक्षेत्रच होती. मला तर हा संपूर्ण परिसर एखाद्या विशाल मंदिरासारखा वाटतो. तर जय श्रीरामचे नारे पण इथं आहे. अयोध्येत श्रीरामचंद्राचं अधिष्ठान आहे, तर वडूच्या मातीत हिंदू तेजाच्या धर्म सूर्याचं अधिष्ठान आहे.